ओबीसीच्या पोरांच्या, पीएचडीच्या पोरांना स्कॉलरशिप मिळावी म्हणून आंदोलन केलं, त्यांना मात्र अजितदादा पवारांकडे पैसे नाहीत. पण आजारी पडलेल्या कारखान्यांना मात्र अजितदादा पवार दोन हजार कोटी रुपये देतात. अरे हे प्रोफेशनल आहेत. अरे विखे पाटलाला काय सामाजिक न्याय माहिती असणार? अजितदादा पवारांना दहावीच्या आत शिक्षण घेणाऱ्या एका पोल्ट्रीवाल्याला सोशल जस्टिस कसा कळणार? अरे बिनडोक माणसांच्या, अशिक्षित माणसांच्या हातामध्ये या महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या दिल्यावर ते कारखानदारालाच पैसे देणार ना. आजपर्यंतचे मोर्चे, लाखोंचे मोर्चे हे जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी होतात. पण आम्ही आता ठरवलंय की आमची माणसं ज्या डोंगराच्या कुशीला राहतात, काबाड कष्ट करतात, त्यांच्या गावामध्ये जायचं आणि तिथं हजारोंची, लाखोंची सभा घ्यायची. हा जी आर आम्ही इथं फाडलाय प्रतिकात्मकरित्या, पण हा जी आर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत इथला ओबीसी इथल्या सत्ताधाऱ्यांना, विरोधकांना, आमदारांना, खासदारांना, कारखानदारांना, जागीरदारांना मानणार नाही, मतदान करणार नाही. तुम्ही आमचं पंचायत राजमधलं आरक्षण काढून घेतलंय, तुम्ही आमचं लोकल बॉडीजमधलं आरक्षण काढून घेतलंय, तुम्ही आमचं शिक्षण नोकऱ्यातलं आरक्षण काढून घेतलंय, पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गटातून, गावातून, वाड्यावरून, तांड्यावरून, वस्त्यावरून जातो. आणि तुम्ही आम्हाला जर मत मागायला आला तर आमचं आरक्षण जाताना तुम्ही कुणा कुणाला पाठिंबा द्यायला गेला होता, ती ती मागणी कायदेशीर होती का? हा जो जी आर काढला गेला, या जी आर अन्वये ओबीसीचं आरक्षण वाचलं का संपलं हे तुम्ही आम्हाला कधी सांगणार आणि तुम्ही काय करत होता, हा आम्ही प्रश्न इथल्या सत्ताधाऱ्यांना विचारू.
मुंबईला जे आहे ते आझाद मैदान नाही तर चैत्यभूमी निवडला आहात, काय संकल्पना आहे ती?
आमची संकल्पना अशी आहे, ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशभरामधल्या शोषितांचा, वंचितांचा, आदिवासींचा, ओबीसींचा, दीनदलितांचा आणि ज्याला ज्याला म्हणून इथल्या व्यवस्थेनं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला त्या माणसांच्या प्रतिनिधित्वासाठी हे आरक्षण दिलंय. आणि ते आरक्षण ज्या आमच्या बापाने आम्हाला दिलं त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर जाऊ. आम्ही इथली व्यवस्था चॅलेंज करण्यासाठी नाही, आम्ही मुख्यमंत्र्यांची आईमाई काढण्यासाठी नाही, आम्ही लोकशाही मानणारी आहोत, आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत. आमच्या डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर जाऊ.
साहेब, पवारांची पवारांची जी बरोबरी आहे तुम्ही ईस्ट इंडिया कंपनीशी केलेली आहे, काय सांगाल?
हे बघा, अजितदादा पवारांच्या मुलाची एक दारूचा कारखाना आहे आणि त्याचं दिवसाचं उत्पादन एक लाख दहा हजार लिटर आहे. अजितदादा पवारांचे डायरेक्ट इनडायरेक्ट पंचवीस ते तीस साखर कारखाने असल्याचं बोललं जात आहे. आणि मग सहकारी किती, आणि मग पुरवणी मागण्यामध्ये दोन हजार कोटी रुपये अजितदादा पवार आजारी पडलेल्या आपल्या चेल्या चपाट्यांना दोन हजार कोटी रुपये सँक्शन करून देतात. पण त्याच वेळी लक्ष्मण हाके, ॲडव्होकेट मंगेश ससाने यांनी समुद्रामध्ये उड्या मारून ओबीसीच्या पोरांच्या, पीएचडीच्या पोरांना स्कॉलरशिप मिळावी म्हणून आंदोलन केलं, त्यांना मात्र अजितदादा पवारांकडे पैसे नाहीत. पण आजारी पडलेल्या कारखान्यांना मात्र अजितदादा पवार दोन हजार कोटी रुपये देतात. अरे हे प्रोफेशनल आहेत, हे राजकारणी नाहीत, यांना सामाजिक न्याय माहिती नाही. अरे विखे पाटलाला काय सामाजिक न्याय माहिती असणार? अजितदादा पवारांना दहावीच्या आत शिक्षण घेणाऱ्या एका पोल्ट्रीवाल्याला सोशल जस्टिस कसा कळणार? महामानवांचा लोकशाहीचा प्रियांबल कधी कळणार? हे आमची ओरड आहे. अरे बिनडोक माणसांच्या, अशिक्षित माणसांच्या हातामध्ये या महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या दिल्यावर ते कारखानदारालाच पैसे देणार ना. गावगाड्यातला शोषिताला, वंचिताला, ओबीसीला, दलितांना, भटक्यांना कसा पैसे दिला हा माणूस? म्हणून आमची ओरड आहे. आतडी तुटोस तर आम्ही बोलतोय, पण याची रिॲक्शन ही मतपेटीतनं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
आपण पवार
सर, तुम्ही खरं तर सर तुम्ही असं म्हणाला की खरं तर परवा दिवशीचं एक विधान होतं, त्या विधानावरून मराठा समाज आक्रमक झाला की तुमच्या मुली ज्या आहेत, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा ना, तुमच्या समाजातल्या मुली ज्या आहेत त्या आमच्याकडे रोटी बेटी व्यवहार करावा अशा पद्धतीचे विधान केलं, त्यानंतर टीका झाली, काय उत्तर आहे
परळी शहर पोलीस स्टेशनमध्ये तुमच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय,
हे बघा, हे बघा, एकोणीसशे सतरा साली पटेल बिल पास करून आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन ज्या शाहूराजांनी दिलं, जाती अंताची लढाई ज्या फुले शाहू आंबेडकरांनी देशाला दिली, हे महाराष्ट्र सगळ्यांना समानतेची वागणूक कधीपर्यंत देणार नाही जोपर्यंत आंतरजातीय विवाह होणार नाही. त्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी शंभर विवाह आंतरजातीय विवाह घडवून आणले. त्यातले पहिले पंचवीस विवाह हे धनगर आणि मराठा जातीमध्ये घडवून आणले. स्वतःच्या चुलत भावाची लेक रत्नप्रभा देवी तुकोजी होळकरांना देऊन एक बोलघेवडा समाज सुधारक नव्हे तर करता समाज सुधारक म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी जे तत्व महाराष्ट्राला दिलं, त्या राजर्षी शाहू महाराजांची एक लाईन मी बोलून दाखवली.
लय मागं गेला,
अरे मी कुठे लग्न लावायला गेलो होतो? आणि बरं माझं काय म्हणणं आहे याच्या पलीकडे जाऊन, महाराष्ट्र शासनाची पन्नास हजार रुपये जर आंतरजातीय विवाह केला तर महाराष्ट्र शासन पन्नास हजार रुपये देतं, आणि केंद्र शासन एस सी एस टी बरोबर जर आंतरजातीय विवाह केला तर अडीच लाख रुपये देतं. आणि मग शासन जर पैसे देऊन आंतरजातीय विवाह करा म्हणतोय तर मी तेच बोलवणार आहो.
पण गुन्हे दाखल झाले
काय चुकी?
पण मग तुम्ही आता
तुमच्यावरती.
अरे गुन्हे
पण तुम्ही पण तुम्ही मग मराठा ओबीसी हे जे आरक्षण आहे ते स्वीकारले असं म्हणावं लागेल का?
अरे स्वीकारलं म्हणजे दाखले काढून आज सामील झालेत ना. हा जी आर काढून महाराष्ट्र शासनानं आमचं आरक्षण संपवलंय ना. कधी कायदा चॅलेंज होईल, कधी रद्द होईल तेव्हा होईल, पण आज रोजी आमचं आरक्षण संपलंय.
आरक्षण वाचवण्यासाठी तुमचं काय भूमिका आहे?
आरक्षण वाचवण्यासाठी गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना, दीनदलितांना आम्ही एकत्र करणार. आणि ज्या राज्यकर्त्यांना मताची भाषा कळते, ज्या आमदार खासदारांना मताची भीती वाटते, त्या लोकांना आम्ही बॅलेट मधून आम्ही किती आहोत आणि आमच्या हक्क अधिकाराच्या वेळी तुम्ही कुठं गेला होता हा जबाब आम्ही या लोकशाहीमध्ये मतपेटीतनं दाखवणार.
सर तुम्ही रस्त्यावरती उतरलात, पण बंजारा समाज देखील आता रस्त्यावरती उतरलेला आहे.
आपण पवार
अरे त्या बांधवांना वाटू शकतं ना, हैदराबाद गॅजेटद्वारे जर डॉमिनंट कास्ट असणाऱ्या राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला जर आरक्षण मिळतंय तर तांड्यावरती ऊसतोड मजूर, बांधकाम मजूर म्हणून काम करणाऱ्या बंजारा बांधवाला आशा लागू शकते यार, आम्हाला बी एस टी मिळू शकतं.
एस टी समाज.
गावातील व्यक्तीला एका पिढीद्वारे जर कास्ट सर्टिफिकेट द्या म्हणत असतील तर गावातील व्यक्ती म्हणजे कोण?
बर, नातेसंबंधातील व्यक्तीला मग कोणतं नातेसंबंध? आंतरजातीय विवाहातून झालेलं का उच्चवर्णीयाबरोबर झालेलं? उद्या एखाद्या एस सी बांधवानं आंतरजातीय उच्च कुळातील एखाद्या मुलाशी मुलीशी लग्न केलं तर मग त्याच्या नातेसंबंधांना उच्च कुळातल्या लोकांना तुम्ही एस सीचं आरक्षण देणार का? त्यामुळे हा जो जी आर आहे हा पाण्याच्या बंबात घालण्याच्या सुमार दर्जाचा हा जी आर आहे की ज्याची प्रस्तावना दोन पानाची आहे आणि जी आर चार ओळीचा आहे. ज्या प्रस्तावनेमध्ये एका बाजूला उज्ज्वल अशी परंपरा इतिहास सांगितलाय आणि जी आर मध्ये मागासलेपणाचं आरक्षण मागितलंय. हा कॉन्ट्राडिक्ट जी आर आहे, हा ओबीसीचं आरक्षण संपवणारा जी आर आहे आणि बेजबाबदार ज्या विखे समितीला कुठलाही संविधानिक अधिकार नाही त्या समितीनं बनवलेला हा बेकायदा जी आर आहे. याचा लिगल आस्पेक्ट शून्य आहे, पण याच जी आरच्या माध्यमातून ओबीसीचं आरक्षण संपवलं जाणार आहे हे मात्र ओबीसीना सांगणं माझं आहे.
सर, दुसरीकडे असं आहे
सुनावणीमध्ये सन्माननीय न्यायालय सामाजिक न्यायाच्या बाजूने उभं राहील.
सर, विखेंवरती तुम्ही असं म्हणालात की विखेंनी जो आहे तो त्यांच्या जिल्हा परिषदेच्या सदस्यांच्या माध्यमातून बोगस ओबीसी आरक्षण देऊन त्यांना तिथे झेडपीचा सदस्य केलं, हे केलं, काय नक्की आरोप आहे आपला आणि काय केलं?
अरे विखे पाटील म्हणजे सोन्याचा चमचा जन्मा तोंडात घेऊन जन्माला आलेला माणूस. कारखान्याशिवाय वायनरीशिवाय यांनी केले काय? अरे या माणसाने कधी ऊसाच्या दरावर चळवळ उभी केली का शेतकऱ्यांची? नाही. पाण्याच्या प्रश्नावर एखादी चळवळ उभी केली का? नाही. दलितांच्या प्रश्नावर एखादी चळवळ उभी केली का? नाही. ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात हाऊसमध्ये एखादं वाक्य बोलले का? नाही. यांना सोशल जस्टिस म्हणजे काय, ते कशाबरोबर खातात, ते आंबट का तुरट, हे या विखेंना माहित असायचं काय कारण? आणि मुख्यमंत्री महोदयानं याच विखेंना आरक्षणाच्या कृती समितीचा अध्यक्ष बनवावं, कारखाना वायनरी चालवणाऱ्या माणसाला काय संबंध विखे पाटलांचा? त्यामुळे हे बेकायदा, बेजबाबदार आणि ओबीसीचं आरक्षण संपवणारा हा कायदा आहे आणि हा आम्ही आज.